तर चला, बऱ्याच भावा बहिणींचं म्हणणं मला मायरू विषयी होतं. कुणी जेहरेले नागिन म्हणलं, कुणी काळे नागिन म्हणलं, कुणी हिरवी नागिन म्हणलं, कुणी लाल नागिन म्हणलं, जे त्याच्या पद्धतीने जी ती बोललं असू द्या. आता तुम्ही मला मायरूला शाळेविषयी सांगताय मला, तर ती गोष्ट मला मान्य आहे, कारण की ती गोष्ट तुम्ही चुकीची सांगत नाही, ती गोष्ट तुम्ही बरोबर सांगताय, कारण की ती तितकंच महत्वाचं आहे. मायरूनं शाळा शिकणं तितकंच महत्वाचं आहे. आता तिला काय शाळेत जाऊ नको म्हणून मी काय म्हणत नाही, किंवा तिला वाईट गोष्ट मी काय कुठली शिकवते का? शाळेत जा. तुम्हाला वाटतंय का असं की मला वाटत नाही म्हणून मायरूनं शाळेत जावं, तिनं शाळा शिकावं? पहिल्या टायमाला तुम्हाला सांगते, उन्हाळ्याची सुट्टी झाली आणि उन्हाळ्याची सुट्टी झाल्यानंतर ना ज्यावेळेस शाळा भरली ना त्यावेळेस आहे ना मायरूला पूर्ण शाळेचा खर्च मी केलेला होता, माहिती आहे का तुम्हाला? तिला शाळेची पाटी घेऊन दिली होती, तिला पेन्सिलचा बॉक्स घेऊन दिला होता, तिला मी कंपास पेटी घेऊन दिली होती, तिला मी वही घेऊन दिली होती, सीसी पेन्सिल घेऊन दिली होती, खोडलबर घेऊन दिला होता, शॉर्पनर घेऊन दिला होता, दप्तर घेऊन दिलं होतं. का? तर कारण की मायरूनं शाळा शिकावी ह्या दृष्टिकोनातूनच मी तिला घेऊन दिलं ना, जे काय सामान घेऊन दिलं ते. मला वाटतं का मायरूनं शाळा नाही शिकावं? बरं आता शाळेत लावायचं न लावायचं हा तिच्या, बरं आता तिच्या आई बापाचं बी जाऊ दे बरं का, आता बापाचं काय, तर तिची आई पण तिला शाळेत लावते, नाही असं नाही बरं का, तिची आई सुद्धा तिला शाळेत लावायचा प्रयत्न करते, शाळेत लावते, पण पोरगी पोरगी ही लय आता ही आहे. आता तुम्हाला सांगते अजून बी मी तिला हो का मायापाशी 4 दिवस राहू, 15 दिवस राहू, महिनाभर राहू की 2 महिना राहू किंवा 2 दिवस राहू, हाईच आमची तर जवळ शाळा, तर आणलंय मी तिला सामान. नाही तर शेवटी कसं आहे माहिती आहे, योगीवरच खपार फुटतं ही तर मला माहितीच आहे, तर जाऊ द्या. पण हाय म्हणलं लेकरू शिका नाही राहायचं बस वर बाळा. काय आहे काय म्हणायचं तुला ह्या
मी पण तिला शाळेत घालवायला जायचं हे करायचं.
आहे सुद्धा शाळेत, तरी पण का मायरूला मी आणलेलं आहे. आता कसं आहे माहिती आहे का, हो का मायरूचे आहे ना, तिला चांगलं संस्कार लावायचं, तिला वळण लावायचं, तिची पूर्ण जबाबदारी आहे मी उचलायला तयार आहे. पण तिच्या आईबाप तिला विसरायला तयार आहेत का? तिच्या आईबाप तिला विसरणार आहेत का? कुठलंही आईबाप जन्म दिलेल्या आपल्या लेकराला विसरू शकत नाही. ती मस्त मला म्हणते की राहू द्या तुमच्या पैसे, शाळेत पाठवा, हे करा ते करा, पण कुठलीही आईबाप आहेत ना आपल्या लेकराला सोडून राहू शकत नाही. तर काल तिच्या आईनंच तिला लावलं, परत काल तिच्या आईला नंतर तिच्या आई रडाय बी लागले तिच्यासाठी, परत राहिला. आता बा शेवटी कसं आहे माहितीये का, आईचं न लेकराचं प्रेम असतं, बापाचं नाहीचं लेकराचं प्रेम असतं. रात्री बी तुम्हाला सांगते, तिच्या बापाचा फोन आला होता आईच्या मोबाईलवरती तिला बोलायला, म्हणजे तिच्या आईनं केला होता फोन, पिंकीनं फोन केला होता हिला बोलायला. तर ही बोलल्यानंतर ना त्यात मी काय म्हणजे काहीतरी काम होतं, झोपायचं काहीतरी होतं, तर मी म्हणलं मायरे चल म्हणलं. तर मला काय माझा भाऊ म्हणलाय, हा माझ्या लेकीला मला बोलून द्यायचं नाही काय तुला, माझी लेक आहे तिला मी बोलणार की. मग आता शेवटी कसं आहे माहिती आहे का, ती बाप आहे ती आहे बरोबर, आपण लेकराला आई बापापासून तोडू शकत नाही. मग आता काय जितके दिवस राहील तितके दिवस तर मी माझं कर्तव्य पूर्ण पार पाडेल. आणि कसं असतं माहिती आहे का, स्वार्थी होऊन राहून जगण्यात आणि निस्वार्थी होऊन जगण्यात जमीन आणि आसमानचा फरक आहे. जो माणूस निस्वार्थी होऊन जी जगतो ना त्याला कधी पण स्वार्थीपणाचं नाव दिलेलं असतं, आणि जो माणूस स्वार्थी होऊन जगतो ना त्याला कधी पण हे का ना चांगलं म्हणलं जातं. कारण की ही समाजाची रीतच आहे. जग जग हे जनार्दन असतं, ही 12 जणांची 12 तोंडात असं असतं, ह्या 12 जणांच्या 12 तोंडात नाही ना काय शब्द आहेत त्यांना ह्याचा अंदाजा सुद्धा लावू शकत नाही आपण, अंदाजा पण लावू शकत नाही आपण, असे शब्द वापरले जातात. तर असं चला जे त्याचा विचार ज्याच्यापाशी.
मी पण मारूला म्हणलं होतं की लिमगावात मारो जातो परत शाळेला जा आपली जा म्हणलं, मी जाते. तर म्हणले नाही नाही मी येणार.
काही माहेर हा काही ना आल्या आल्यास काय कार्यक्रम केला, पाण्या कशाला पुसलंय काय माहिती बाय.
चाटून खाल्ली तिनं.
होय
हम्म.
पाण्याने धुतली होती मी,
पाण्या धुतली केलं.
ती पाण्याने धुतली होती.
आता जिभेनं चाटत होती बाई.
तर हो का ही आणलेली आहे मी मायरूसाठी पाटी. तरी वही त्या पुरीनं दिले ना, ते वही बी माहिती होती पण त्या पुरीनं पण लक्षात राहिलं नाही का काय. हे आणलेलं आहेत मी तिला पेन्सिल, पाटी पेन्सिल. हा शाळेचा दिवस आठवलं काय मी पेन्सिल खायची शाळेत, आगा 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 लय मी पेन्सिला खायची शाळेत, लय भारी वास यायचा पेन्सिलाचा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता इकडं तू असंच काढायचं काय, टमाटर खा, हात धू, आणि मी असं काढलं ना असं इथं बघून बघून काढायचं तू काय, नाहीतर तुला फटकं दिल्या जात्याला, 100% फटकं दिल्या जात्याला तुला. काय बघू नकोच दिन उलट्या हाताची. तर आणली ही पाटी, ही आणले मी तिला पेन्सिल, ही आणलेलं आहे मी तिला काय त्याला म्हणते ती कंपास पेटी, ही आणलेलं आहे तिच्यासाठी मी पेन, ही तिच्यासाठी आणलेली आहे मी पेन्सिल, शार्पनर, खोडलबर, पेन्सिल तिनं लिहून ही केली. आणि ही आहे ती पट्टी, आणि ही असं उचलतंय कसं, ही असं तीन कप्प्याचं म्हणजे हे असं वरती उचलतंय हे.
पट्टी.
तर अशा मॉडेलचं तिला आणलेलं आहे मी कंपास पेटी. शाळा शिकली तर तिचं कल्याण होईल मायरा, शाळा शिकली तर तुझं कल्याण होईल, ना तर शेवटी बाळा तुला काय करावं लागेल माहिती आहे का, रानात घर कामाला जावं लागेल.
काय
आणि आजकालचा जमाना नाही राहिला रानात काम करून जगायचा बाळा.
तू कामाला जाते.
मग घरी बसून मला सांभाळतो, सांभाळते.
तर हे मायरासाठी आणलेलं आहे मी. तर आता मी दप्तर हे काय घेतलं नाही, कारण की दप्तर ही जास्तच महाग होतं, 300 रुपयाच्या पुढं दप्तर होतं, त्यामुळे काय मी दप्तर घेतलं नाही. माझ्याकडे आहे एक अशी पिशवी चैनीची, ती तिला पिशवी मी आता उद्या शाळेत जाणार, उद्या शाळेत जायचा. हां, तर हे आणलेलं आहे मी मायरासाठी. आईला जांभळा यायला लागला, काय झोपीचे जांभळा यायला लागला तुला?
अशा त्या जांभळ्या काय
तर आईसाठी पण आणलेलं आहे.
वाट मला टमाटो.
फेकून नको देऊ, ठेवते ती नेऊन ठेवते, तर लय महाग आहे ती टमाटी.
अर्ध टमाटर नाश केलं का नाही पोरीने?
ती जेवताना तू टमाटर खायचं, खाल्ला चांगलं असतं, खाल्लेलं रक्त वाढतं. हे आणलेलं आहे मी तिच्यासाठी. ही म्हशीचं दूध, म्हशीचं दूध ह्यासाठी आणलेलं आहे, कारण की तिचं लेंदी झालेलं आहे. तू पण म्हशीचं दूध, तू पण म्हशीचं दूध मला खायला लावलंय, प्यायला लावलंय असं तिचं म्हणणं आहे. तर चला, हे आणलेलं आहे मी तिच्यासाठी म्हशीचं दूध. आणि हे आणलेलं आहे तिच्यासाठी मी तुपाची भरणी. त्यात आमच्या सासूबाई बी खायचं म्हणल्यावर, म्हणजे तूप असतं घरात, पण मी काय कधी तुपाचं काहीच वापर करत नाही, कारण की मी गोड शिरा खात नाही किंवा काहीच नाही. कधी जर करायच्या म्हणल्या शेवाळे त्यासाठी असतं. आमच्या सासूबाईंनाही कधी खायचं हे म्हणलं ना, त्यांना बी शेवाळ्यामध्ये ह्याच्यामध्ये काही खायचं पियचं म्हणल्यानंतर ना ती नेत्यात तूप. आणि शक्यतो जाऊ दे, हिला आणलंय मी आता ही दूध आणि तूप हे आणलेलं आहे मी. ह्यांना खायचं होता शेवचुडा, शेवचुडा खायचा होता म्हणून मी आणलेला आहे शेवचुडा. 100 रुपये पावशेर होता, अर्धा पावशेरचा आणलेला आहे मी. हे आणलेलं आहे. आता कालवणाला मंडईला काहीच नव्हतं म्हणून गेली आणि थोडंसं मंडईला आणलं मी. तर मंडईला मी असं आणलेलं हे आणलेलं आहे ओली मटकी मी पावशेर. तर उद्या होईल आता तुमचं दाजी जर उद्या कामाला जायचं म्हणलं तर त्यांना डब्यासाठी उद्या ही मटकी होईल. होय, राहू द्या मॅडम. आणि वांग इतकं भारी आणलेलं आहे ना, इतकं भारी अक्क वांग आणलेलं आहे ना. आगा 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 आगा, त्याचंच मी आता आक वांग करणार आहे. आक वांग भात करू आणि भाकरी आहे सकाळची. का भाकरी करू
बघा तुम्ही किती वाजता.
कर तुझ्या मनाला काय वाटेल ते.
नाही सांग की, भाकरी आहे का सकाळच्या म्हणून म्हणते का?
खायच्या पण ते
मला तर भातानं हेच लागतं वांग
वांगरनाथ मस्त लागतं.
नाही का? कसं काय याला वाटल्यासारखं वांग, पांढरं वांग आणलं. ही पांढरं वांग काय टेस्टी लागतं आणि काय चवीला लागतं आणि काय भारी करणार आहे मी त्याला. एकच नंबर,
एकच नंबर.
एकच नंबर. हिरवी मिरची नव्हती म्हणून हिरवी मिरची आणली मी. उद्या आहे कसं बाजार. आणि ही आणलेलं आहे काय टमाटा पावशेर आणलं होतं, तर पावशेरात किती 4 टमाटे बसले ती, त्यात ह्या मायरीनं खाल्लं.
असं काढायचे कसे? 100.
जसं मी काढून दिलंय बर का, जसं मी काढून दिलंय तसं सेम टू सेम काढायचं.
9. कार्तिक म्हणतात.
हा ओकेच काढते हो का. मायरूला येतो हो, काढत नाही असं हो का, तिला बरोबर काढली. 1 2 4 3 कुठं सोडला? 3 गावाला गेला का काय?
कार्तिक थांबते इकडं.
ओके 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 काय. तसंच मी आता ह्यांच्यासाठी आणलेलं आहे. मी जर कधीच तुम्हाला खाताना दिसली बी नसेल आणि मी खात बी नाही आणि मला आवडत पण नाही.
हो काय काय तो
हा 3 काढला, तिला समजतंय हो का मायरा, हो का तिनं बरोबर 3 काढला का नाही. हा का हुशार आहे तशी पोरगी, पण पोरगी काय येड्यावानी करते ह्याच काय मला कळत नाही. शाळेत जा मायरा, तू हुशार आहे बाळा. काय स्वतःची बुद्धी वापरून शाळा शिक तर जीवनात यशस्वी होशील, तर जीवनात प्रगती करशील, जर जीवनात तुझं चांगलं होईल, चांगल्या कामाच्या नोकरीला लागशील. कोणाचा आला फोन काय माहिती बाई ह्याला. तर कसं करतंय हा. काय आणलेलं आहे?
केक.
केक. वा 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 वा, मला काय आवडत नाही केक, आणलेला आहे मी ह्यांच्यासाठीच. तर तुमचं दाजी काय खात्याला, सासूबाई खायचे असं तर त्यांच्या दोघांमध्ये एक पीस देते, ह्या दोघांमध्ये दोघींमध्ये एक पीस देते खायला. चला आय खा की केक.
कसला केक खायची? त्या अंड्याचा केक नाही खात मी.
ती तर मला म्हणलं बाय व्हेजिटेबल आहे, पण मी तर काही खातच नाही केक, त्यामुळे काय मी सांगू शकत नाही.
मला चम्मच खायचंय, चम्मच बरा.
Wow,
मला चम्मच भर,
very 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 beautiful. ए वांग्याचं ताटे घ्यायची करून. हा
मला चम्मच बरा.
बघ बरं खाऊन कसं लागतं.
मी खाते, मी खाते, मी खाते माझ्या हाताने.
एक हिरव हिरव स्वप्न डोळ्यात रुजलं, स्वप्न पाहताच नको मला, मला नाही आवडत. कसं लागतोय?
चांगला.
हा मग मामाला बोलव की, मामाला जा केक खायला बोलवलं म्हणा जा.
मला ठेव
हा तर चला असू द्या भाऊ बहिणींनो.
मामा, ते खायचं.
होय वा केक खा की का वा नाही आवडत तुम्हाला? हा काय म्हणला?
नाही आवडत.
तुमच्या दाजीला काय केक आवडत नाही म्हणून ते काय खायना ते, जाऊ द्या. तर आता खाते आय आणि मायरू. Bye bye.